प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातील मुख्य आकर्षक सोमवार दिनांक 22 जानेवारी असून या दिवशी शासनाकडून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने देशभरात उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. गावोगावी विविध मंदिरे देखील सोहळ्यासाठी सज्ज करण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही शहरातील विविध मंदिरे स्वच्छ करण्याचे काम हाती घेण्यात येऊन स्वच्छता अभियान युद्ध पातळीवर राबवण्यात येत आहे. संपूर्ण देशातील लोकांना या उत्सवामध्ये समाविष्ट करण्यासाठी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र विशेष प्रयत्न करीत आहे. सदरील सोहळा 16 जानेवारीपासून मोठ्या दिमाखात सुरू आहे. मात्र प्रमुख आकर्षण सोहळा अयोध्या येथे सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी आयोजित होणार आहे. त्यासाठी शक्य तितके रामभक्त भाविक श्री क्षेत्र अयोध्येत दाखल होणार आहे. मात्र ज्या रामभक्तांना अयोध्येत जाणे शक्य होणार नाही त्यांनी आपल्या गावातील विविध मंदिरात या सोहळ्याचा अनुभव घ्यावा असे आवाहन करताच भाजपाच्या वतीने ठिकठिकाणी विविध मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्याचे काम हाती घेण्यात आले असून शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहरातील मारुती मंदिर, विठ्ठलेश्वर मंदिर, गावठा परिसरातील सप्तशृंगी माता मंदिर, शिवाजीनगर परिसरातील श्री इच्छामणी गणेश मंदिर आदी ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, प्रकाश दवंगे, बहिरू दळवी, मुकुंद खर्जे, अनिता गांडोळे, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, जितेंद्र सिंग, RP Shinde, समाधान केकान, संकेत काकड, शोभा सिरसाट, वसंत ढाकणे, अनिता नरवडे, अण्णा वरंदळ, प्रतीक्षा तावरे, सुनील आरोटे, भारत झगडे, विक्रमसिंग परदेशी, विश्वनाथ गडाख आदींसह भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
श्रीराम जन्मभूमी सोहळ्याच्या एक भाग म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी भारतामध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प या केलेला आहे. त्यानिमित्ताने सिन्नर शहरातील भाजप सर्व कार्यकर्ते आज सिन्नर गावठा येथील हनुमान मंदिर, विठ्ठलेश्वर मंदिर आणि सप्तशृंगी मंदिर यामध्ये स्वच्छता अभियान या ठिकाणी पार पाडले आणि बरेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं माजी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, त्यानंतर दळवी साहेब, आचार्य साहेब, त्यानंतर मुकुंद आपल्या शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे साहेब, त्याचप्रमाणे क्षत्रिय डॉक्टर क्षत्रिय असे अनेक या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
भारत देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आदेशावरून भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका यांच्या वतीने श्री राम जन्मभूमी न्यासाच्या उद्घाटनाच्या प्रसंगाच्या निमित्ताने स्वच्छता अभियान हा कार्यक्रम राबवला आहे. दिनांक 15 जानेवारी ते 22 जानेवारी मोदी साहेबांच्या आदेशान्वये तालुक्यातील सर्व मंदिरांची साफसफाई, कळसांची साफसफाई करण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्यानिमित्ताने आज सिन्नर शहरामध्ये हनुमान मंदिर, विठ्ठलेश्वर मंदिर, सप्तशृंगी माता मंदिर या मंदिरांची साफसफाई करण्यात आलेली आहे.
श्री प्रभू रामचंद्रांच्या 500 वर्षाचा अतिशय बुरसटलेला, अतिशय काळाकुट्ट अंधार असलेला प्रभू श्रीराम जन्मभूमीचा इतिहास आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि तमाम सर्व साधू संत महंत शंकराचार्य यांच्या अथक अशा प्रयत्नाला यश येऊन आज या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी या न्यासाचा जी लढाई सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढली गेली त्या न्यासाला न्याय मिळाला आणि 2019 पासून या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराचा जो वाद होता तो मिटला. 500 वर्षापूर्वीचा ज्या बाबरानं मस्जिद राम मंदिर पाडून मस्जिद बांधली, बाबरी मस्जिद, तीही उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी आज प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आज मोठ्या दिमाखामध्ये उभं राहते. 168 फूट उंचीचं हे प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. अतिशय 3 मजली असं प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये होत आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना नम्र आव्हान करण्यात येत आहे की आपण 25 जानेवारी ते 25 मार्च पर्यंत या प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी आपण सर्वांनी अयोध्येमध्ये जावं अशी कळकळीची आव्हान करतो.
प्रभू रामचंद्राचं सुंदर असं मंदिर स्थापन होत आहे आणि त्या मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्ती या ठिकाणी आज तिथं बसवण्यात आलेली आहे. तिची स्थापना 22 तारखेला या ठिकाणी विधिवत या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणजे या ठिकाणी ह्या भारताचा एक आदर्श आहे. ज्या मंदिरासाठी, ज्या जागेसाठी 500 वर्ष या ठिकाणी संघर्ष केला, ते हजारो सैनिकांनी या ठिकाणी रक्त सांडलं, अनेक राजे महाराजांनी संघर्ष करून त्या ठिकाणी ती भूमी मुक्त करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सुद्धा या ठिकाणी कारसेवा केली, लाठ्या काठ्या खाल्ल्या आणि हे मंदिर या ठिकाणी मुक्त व्हावं यासाठी संघर्ष केला. आम्ही बाबरी मस्जिद या ठिकाणी तो ढाचा कोसळवला, परंतु या ठिकाणी मंदिर स्थापनेमध्ये अयशस्वी झालो. आणि मग या ठिकाणी खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींनी आपल्याला या ठिकाणी मंदिराच्या बाबतीत खऱ्या अर्थाने संपूर्ण भारताला हा न्याय दिला आणि एक प्रसन्न वातावरण संपूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी हे तयार होत आहे. आणि या निमित्ताने आपलं या ठिकाणी गावागावामध्ये जी असणारी जी मंदिर आहे ही साफ राहिली पाहिजे, ही स्वच्छ राहिली पाहिजे, ही सुद्धा या ठिकाणी प्रसन्न राहिली पाहिजे असा उदात्त हेतू ठेवून या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी सगळ्यांना आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आणि त्याचप्रमाणे नागरिकांना असा संदेश दिलेला आहे की तुम्ही गावागावातील जी मंदिरं आहे ही स्वच्छ केली पाहिजे.
माझं नाव प्रतीक्षा. येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जे आपल्या रामाच्या मूर्तीचे प्रस्थापन होणार आहे, त्या निमित्ताने आम्ही तर सर्वजण जमलो आहोत. तर मग आपल्या आसपास जेवढे काही मंदिर आहेत तर सर्व मंदिरे स्वच्छ राहावीत म्हणून आम्ही आज इथे हा उपक्रम राबवला आणि शिवाजीनगर या परिसरातील श्री गणेश मंदिर येथील आम्ही सर्व स्वच्छता केली.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेल्या अभियानाला वास्तविक स्वरूप सबंध देशामध्ये प्राप्त झालेलं आहे. सबंध देशातले मंदिरं साफसफाई करण्याचं अभियान जोरदारपणे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हाती घेतलेलं आहे. आज सिन्नर शहरामधील गावठा येथील विठ्ठलेश्वर मंदिर, मारुती मंदिर आणि सप्तशृंगी मंदिर या तीन मंदिरांव्यतिरिक्त या ठिकाणी शिवाजीनगर येथील गणेश मंदिर या चारही मंदिरांची साफसफाई भारतीय जनता पार्टीच्या आमच्या तमाम कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी या ठिकाणी केली. प्रभू राम एक वचनी, राम एक पत्नी आणि राम एक वाणी अशी त्यांची ख्याती होती. प्रभू रामाचा आदर्श या देशातीलच नव्हे तर जगातील प्रत्येक माणसाने घ्यावा अशा पद्धतीचं आयुष्य प्रभू राम जगले. असे श्री प्रभुराम यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला अयोध्या येथे होणार आहे. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या देशातील सर्वचे सर्व मंदिरं स्वच्छ करण्याचं अभियान आम्ही सर्वांनी हाती घेतलेलं आहे. आजच्या या साफसफाईच्या निमित्ताने सिन्नर शहरातील आणि सिन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागातील तमाम रहिवाशांना आम्ही आवाहन करू इच्छितो की उद्या, परवा आणि 22 तारीख या तिन्ही दिवसांमध्ये त्यांनी त्यांच्या आजूबाजूला घराजवळ असलेल्या, दाराजवळ असलेल्या, जिथं कुठं असतील, छोटे मोठे असतील अशा सर्व मंदिरांची साफसफाई करावी. 22 तारखेला मोठा अशा पद्धतीचा दिवाळी सण साजरा करावा, आनंद साजरा करावा, कारण त्या दिवशी प्रभू राम त्यांच्या निवासस्थानी विराजमान होणार आहेत. या आनंदाच्या क्षणामध्ये देशातील नव्हे जगातील तमाम हिंदू बांधवांनी सहभागी व्हावं. सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेने या आनंदाच्या क्षणाचा भरघोस लाभ घ्यावा, एक आगळ्या वेगळ्या प्रकारची दिवाळी साजरी करावी असं या निमित्ताने मी आवाहन करतो.